आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news.
Saoner तालुक्यातील कोथुळणा येथे एका शेतमालकाने गावच्या अंत्यसंस्काराच्या मैदानावर मृतदेह जाळण्यासाठी असलेले मशानशेड गैरपद्धतीने जेसीबीने पाडले आणि संपूर्ण अंत्यसंस्काराच्या भूमीला तहसनहस केले. त्यामुळे गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत ग्रामपंचायत कोथुळणा येथील उपसरपंच हरीश चौधरी यांच्या नेतृत्वात ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालय तसेच पंचायत समिती, खंडविकास अधिकारी व नायब तहसीलदार यांना निवेदन देऊन तक्रार दाखल केली आहे. गोकुल गोविंद बेहुने, राहणार पटगौरी, यांचे लागून असलेले सर्वे शेत नंबर चारशे छप्पन यांनी व त्या सातबारामध्ये समाविष्ट असलेल्या इसमांनी जेसीबीद्वारे दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस रोज रविवारला दुपारी दीड वाजताच्या सुमारास स्मशान गैरपद्धतीने पाडण्यात आले. तसेच त्या ठिकाणी गाडलेल्या मृतदेहाचे अमानुष पद्धतीने जेसीबीद्वारे उखडण्यात आले. असे अमानवीय कृत्य करण्यात आले असल्याचा आरोप निवेदनात उपसरपंच हरीश चौधरी व गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आला आहे. मयतनामे नत्तू जिबल लांबट, राहणार कोथुळणा, सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीनुसार भूमापन क्रमांक दोनशे अडतीस बटे तीन आराजी एक पॉईंट पंचेचाळीस हेक्टर आर या सातबारामध्ये मृतदेह गाडण्याची जागा असल्याची नोंद आहे. मौजा कोथुळणा गावातील पिढ्यानपिढी वर्षानुवर्षापासून सदर जागेवर मृत पावलेल्या व्यक्तीला दहन व दफन करण्यात आले असल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. स्मशानभूमी उद्ध्वस्त करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. अन्यथा लवकरच सर्व ग्रामस्थांसह ग्रामपंचायत कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार असल्याचा इशारा याप्रसंगी ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी उपसरपंच हरीश चौधरी, जोगेंद्र चिमुटे, रजत लांबट, प्रशांत कोलते, मुन्नी दादरे, लंका बिहोने, सुनीता सूरज पारे ग्रामपंचायत सदस्य, नागोराव दळणे माजी उपसर माजी सरपंच, किशोर लांबट माजी उपसरपंच, घनश्याम दादरे, लक्ष्मण लांबट, वसंता लांबट, आरती कोलते, मनोहर पिपरेवार, जनार्दन बिहोने, महादेव मिसाळ, योगेंद्र बेले, नरेंद्र दळणे आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. शेतमालक गोकुल बिहोने यांना विचारणा केली असता, मी माझ्या शेताची भूमी अभिलेख कार्यालयाकडून दोनदा मोजणी केली असता सदर जागा व मशानशेड माझ्या शेताच्या हद्दीत येत असल्याने मी ग्रामपंचायतला याबाबत कळविले. आपण स्वतः ग्रामपंचायतने मोजणी करावी. हे मशानशेड जीर्ण झालेले असून धोकादायक आहे. वाऱ्याने टिना उडून मोठा धोका होऊ शकतो. ते ग्रामपंचायतने स्वतः पाडून टाकावे. पण ग्रामपंचायतने याबद्दल मला काहीच कळविले नाही. सदर जागा माझ्या शेताच्या हद्दीत येत असल्यामुळे तसेच जीर्ण झालेले मशान शेडच्या टिना वाऱ्याने उडून मोठा धोका होण्याची शक्यता असल्यामुळे मी हे शेड पाडले असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर. ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.